कुठे चाललो? नाही जायचं, चला घरी चला.
पोस्टमॅन.
नमस्कार, नमस्कार कर. चला आता आम्ही फिरायला चाललोय. कुठं चाललोय ते तुम्हाला दाखवतो आम्ही पुढं. सध्या जिन्या उतरतोय, नाहीतर बोलता बोलता धडपडल आम्ही. तर दाखवते तुम्हाला, थांबा. बसा, चला. नमस्कार. तर आपण आता फिरायला चाललोय आणि कुठं चाललोय तर पिंपरीला चाललोय. पिंपरीलाच दिराच्या मुलाचा वाढदिवस आहे त्याच्यासाठी. आणि जरा आता थांबलोय आम्ही थोडं. आपण ते लाडकी बहीण योजनेचं जे खातं काढलं होतं ना, त्याचं माझं डेबिट कार्ड आलेलं आहे. ते पोस्टमन काकांनी फोन केला, त्याच्यासाठी आम्ही जरा थांबलेलो आहे मध्ये घेण्यासाठी. आणि इथूनच पुढं मग आम्ही पिंपरीला निघणार आहे. हे बघा, सार्थकी झोपली आहे. हां, ती सकाळी लवकर उठते ना 6 वाजता शाळेत जायला, त्याच्यामुळं. आणि ही बघा इकडे कशी दूध पिती. हे बघा, ही झोपली होती, ही उठली. हिला वाटलं की आपण पोचलो का काय पिंपरीला, त्याच्यामुळे ती उठली. तर आता ते डेबिट कार्ड घेतो आणि मग आम्ही पुढं निघतो. मग पुढचं मी तुम्हाला पुढं दाखवतेच. तर इथं बघा आम्ही चहा घेतलेला आहे. पूर्ण रस्त्याने चहा शोधत होतो. फायनली पिंपरीत आल्यावर आम्हाला चहा मिळाला आहे आणि तो गरम होता म्हणून मी रुमालामध्ये धरलेला आहे. आता ह्यांना त्या चहामध्ये बिस्किट खायचं होतं, पण मला काही रिक्षात भरवता आलेलं नाही. तरीसुद्धा मी तिला विचारलं, ते बघा ती नाही म्हणती, रिद्धी म्हणली नको म्हणून, कारण की रिक्षात मग सांडलं वगैरे असता चहा तर मग प्रॉब्लेम आला असता, भाजलं वगैरे असतं आणि गरम होता खूप चहा, त्याच्यामुळं नाही भरवला. तिथून मग आम्ही पुढं पिंपरी शगुन चौकात गेलो होतो. म्हणजे आम्ही घरापर्यंत पोचलो होतो, परत मागे आलो. आम्हाला केक घ्यायचा होता, म्हणजे असं बेकऱ्या खूप दिसल्या पण आम्हाला मॉन्जिनीजमध्ये घ्यायचा होता. आम्ही मॉन्जिनीजमधूनच केक घेतो, त्यामुळं म्हटलं मॉन्जिनीजमधूनच घेऊ.
तर आम्हाला तिथली मॉन्जिनीज माहीत नव्हतं, तर आम्ही असं ह्याला त्याला विचारून नाही का बाकीच्या माणसांना विचारून वगैरे बेकरीमध्ये गेलो. तर बघा ह्या एका बोळातून घुसलोय, आम्हाला जायला रस्ताच नव्हता तिथून त्या बोळातून, तरीसुद्धा आम्ही ॲडजस्ट करत करत गेलो, त्या बोळातून बाहेर पडत होतो. थोडा वेळ रिक्षा अडकली होती एक 5-10 मिनटं, मग मी थांबवलं. तर फायनली बघा मॉन्जिनीज आलेलं आहे आणि एक्सायटिंग होती केक बघण्याची खूप, कारण की मला असं चॉकलेट कॅडबरी खूप आवडतात आणि केक पण खूप आवडतात, त्याच्यामुळं खूप एक्साइट होते मी बघायचं आहे म्हणून केक. आतमध्ये गेलो, हे आमच्या शेजारचं ताई पण आले होते आमच्यासोबत, दीर वगैरे आमचे ओळखतात ना त्यांना, तर त्यांना पण घेऊन आलो होतो. आणि त्यांचे जास्त फंक्शन्स वगैरे जास्त असतात, त्यांना त्यातलं खूप माहिती आहे कुठला केक कसा काय फ्लेवर वगैरे नाही का. म्हणलं जरा या तुम्ही पण बघायला. तर हे बघा हे सगळे 1 kg 1.5 kg असं होते ते. आणि इकडे अर्धा किलोचे केक होते सगळे. तर यातला कुठला आम्हाला एवढा आवडला नव्हता, कारण की हे सगळे ट्राय झालेले आहेत आमचे केक, त्याच्यामुळं म्हटलं जरा वेगळा काहीतरी कधी खाल्लेला नसेल असा घ्या, रसमलाई वगैरे वगैरे हे असं ते दादा सगळे सांगत होते मॉन्जिनीजमध्ये. हा पण आम्हाला आवडला नव्हता. रोजचा कोकोनट होता, मिक्स फ्लेवर पण झालेला आहे, चॉकलेट तर हे सगळे झालेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही काय ते घेतला नाही. मग आम्ही परत दुसरीकडे गेलो, दुसऱ्या पहिलं जिथं दाखवलं ना तुम्हाला 1 kg half kg 1.5 kilo तिथे आम्ही बघितलं. तर तिथे जरा आम्हाला चॉईस झाला केक, म्हणजे पहिला तर मी बघितला होता वरचा चॉकलेट, त्याच्यानंतर हा खाली शेजारी जो चॉकलेट दिसतो ना हार्ट शेपचा, तो पण छान होता, म्हणजे दिसायला छान होता. आणि चॉकलेटचं कसं होतं, हा पण छान होता. चॉकलेटचं कसं होतं, एक बाईट खाल्लं तर परत दुसरा बाईट खाऊसा नाही वाटत, त्याच्यामुळं म्हटलं नको, आम्ही जास्त करून चॉकलेटच आणतो बड्डेला प्रत्येक वेळेस, आवडतो म्हणून. तर म्हटलं जरा रसमलाई ट्राय करू, म्हणून त्या दादांना सांगितलं होतं की रसमलाईचा कसा आहे मग तो द्या काढून म्हणून. तर त्या बिचाऱ्यांनी काढला पहिला आम्ही सांगितल्यावरती केक तो रसमलाईचा. बघा आता ते काढून देतील ना आम्हाला तिथून केक. मी म्हटलं, कारण की मिस्टर म्हणत होते आवरा लवकर पटकन घ्या, पाऊस यायला लागलेला आहे, त्याच्यामुळं मग आम्ही त्यांना सांगितलं रसमलाई काढून द्या म्हणून. तर रसमलाई त्या बिचाऱ्यांनी काढला आहे बघा. <laughs> आणि तो रसमलाई मी कॅन्सल केला, म्हटलं खाऊन झालेला आहे रसमलाई, नको. तर कधी असं टेस्ट नाही केलं आहे ना आपण, तो ट्राय मारू. मग आम्ही काजू कतली घेतला त्याच्या शेजारचा, तो काजू कतली फायनल झाला आमचा. तरीसुद्धा माझं मन बदलतच होतं, म्हटलं नको आता, नाहीतर मग मला इथून हाकलून देतील हे लोकं, <laughs> म्हणून आम्ही बदलला. तर ह्यांचं बघा काय चाललंय, हे घेऊ ते घेऊ असं दोघींचा प्लॅन चाललेला आहे, तुला हे घे मला हे घे असं चाललं होतं त्यांचं. मग केक फायनल झाला.
आणि मग त्यांच्यासाठी पण थोडंसं खायला घेतलं, म्हणजे चॉकलेट्सचा बॉक्स होता तो घेतला आम्ही तिथं. त्यांचं बघा काय दाखवत होते, तो केक घ्यायचा. आता बघा त्यांचं खाण्यासाठी तो केक घ्यायचा होता त्यांना, पेस्ट्री चॉकलेट वगैरे सोडून तो केक. म्हटलं नको, हा वरती बॉक्स दिसतोय ना त्यातलाच बॉक्स अजून एक घेतला. हा आमच्या शेजारच्या ताईंनी घेतला होता त्याला द्यायला, दिराच्या मुलाला. तर तसाच चॉकलेटचा बॉक्स आम्ही ह्या दोघींसाठी पण घेतला, जेणेकरून की त्या तो बॉक्स फोडून मागणार नाही म्हणून दुसरा घेतला. मग तो घेतलेला बॉक्स आम्ही त्यांच्यासाठी फोडून दिला मग चॉकलेट खाण्यासाठी. मग हे बघा, हे तर हे सगळे दाखवादाखवी चालू आहे त्यांची, मला हे पाहिजे तुला ते पाहिजे. बघा इथून आम्ही त्यांच्यासाठी दुसरा चॉकलेट बॉक्स घेतला. खूप चॉकलेट होते, माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं की कुठलं घेऊन कुठलं नाही, पण काय नाईलाज होता. मी लहान झाले असते तिथं तर मला शिव्या मिळाल्या असत्या तिथं खायला, त्याच्यामुळं चॉकलेट खाल्लेलंच परवडलं. म्हणून मिस्टरांनी बघा तिथंच त्यांना फोडून दिले की त्या रिक्षामध्ये तमाशा नको करायला की बाबा मला पाहिजे मला पाहिजे, रडतील म्हणून. तिथंच आमचं उद्घाटन झालेलं आहे बघा त्या बॉक्सचं. तुला एक घे आणि तिला एक दे. शांत झाल्या त्या, त्या बघा आहे का. असं असतं आमचं, कुठेही गेलो ना पहिलं खाऊ पाहिजे आम्हाला. मग आम्ही तिथून बाहेर निघताना पाऊस लागला होता, खूप जोरात पाऊस होता. मग आम्ही थोडंसं भिजलो पण रिक्षात बसलो. तिथून मग आम्ही फायनली घरीच पोचायला, मग कुठंच आम्ही थांबलेलो नाही आहे. हे मार्केट आहे, पूर्ण पिंपरीचं मार्केट आहे. तर तिथे आम्ही खूप गर्दी होती, त्याच्यामुळं जरा अडकलो होतो. तर ह्यांचं चॉकलेट खाणं चालू होतं बा. त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरीच पोचल्यावरती शूट केलं. बाहेर खूप पाऊस होता आणि हे त्यांचं असं डेकोरेशन चालू होतं, साधं सिम्पलच. ते करणार होते हॉल बुक, पण हॉल त्यांनी बुक केला नाही, कारण की म्हटले पावसातून माणसं जास्त येणार नाही, त्याच्यामुळं त्यांनी हॉल बुक केलेला नव्हता. आणि मी barthdayचं पण शूट करू शकले नाही. हे बघा, हा एक छान होता, मस्त मुलगा होता, त्या पूर्ण इंग्लिशमध्येच बोलतो हा तो मुलगा, एवढूसा असून सुद्धा. बघा मी केकचं तेवढं शूट केलेलं आहे, बाकी मला barthdayचं करता आलं नाही, कारण की ते स्प्रे उडवला आणि सगळं कॅमेऱ्यावरती तोंडावरती उडाला होता, त्याच्यामुळं मला जमलं नाही. बघा दोन्ही केक ठेवलेले आहेत, त्यांचा 1 किलोचा होता आणि आम्ही नेलेला अर्धा किलोचा. हे डेकोरेशन असं केलं होतं आणि आता त्याला ओवाळून घेणार आहेत सगळेजण आणि तो केक कटिंग करणार आहे. फक्त मी केक कटिंग करतानाचा व्हिडिओ शूट करू नाही शकले, त्याच्याबद्दल सॉरी. आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा आमच्या सार्थकीच्या मैत्रिणी तिथंसुद्धा आहेत, मैत्रिणी आमच्या सार्थकीच्या. तिथं गेली की सगळ्या मुली गोळा होतात तिच्यासंग खेळायला. आणि हे माझे दोन माकडं असे फिरतात. हे बघा, ह्याचा बर्थडे आहे, हा छोट लहानपणीचा होता तेव्हा बॅनर आहे हा. हे दोन केक आहेत, हे बघा, हा एक आम्ही नेलेला काजू कतली आणि हा त्यांनी आणलेला, त्याचा चौथा बर्थडे होता.
तर हे रिद्धी सिद्धींना काहीतरी वेगळं वाटत होतं की हे काय चाललं आहे, आम्हाला का कापायला देत नाही आहे केक. त्यांचं पुढं पुढं चालू होतं. जसं गेलो होतो ना तसं म्हणजे ते डेकोरेशन बघण्यापासून सगळं सगळं त्यांचं तसंच चालू होतं. बघा इथं आरती ओवाळतात ते फायनली. आणि आता थोड्या वेळाने केक कटिंग होईल. तर मी केक कटिंग करताना व्हिडिओ शूट नाही केला, त्याच्याबद्दल सॉरी.